श्री संत सद्गुरू बाळू मामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या भक्तिमय यूट्यूब चॅनलवरती. देव आज तुमच्याशी संवाद साधत आहेत. जर तुम्ही आजचा हा मामांचा संदेश वेळ देऊन संपूर्ण ऐकाल तर तुमच्या आयुष्यात आलेले दुःख, यातना, सर्व संकटे पूर्णपणे जळून जातील, पूर्णपणे नष्ट जातील, भाग्यवंत ठराल. नक्की हा संदेश संपूर्ण ऐका आणि मगच पुढे जावा. लक्षात ठेवा, प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच मित्रांनो, देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरातच मिळतो. एका व्यक्तीला म्हटले, तू मंदिरातच का जातो, देव तर तुझ्यात देखील आहे. तर त्या व्यक्तीने छान उत्तर दिलं. ते म्हणाला, वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. याच प्रकारे देव आज तुमच्या समोर आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला आनंदी मन ठेवून आजचा हा मामांचा संदेश वेळ देऊन ऐकायचा आहे. तुम्हाला आज हा देवांचा संदेश पूर्ण ऐकायचा आहे. खास तुमच्यासाठी देवाने पाठवलेला हा भाग्यशाली संदेश तुम्हाला दुर्लक्ष करायचा नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात सर्व काही भेटते, परंतु तो जे शोधतो ते कधीच मिळत नसते. हा तर नियम आहे आणि तो शोधण्यातच त्याचे पूर्ण आयुष्य संपते, पूर्णपणे त्याचे आयुष्य संपून जाते आणि तो म्हणजे समाधान आहे. जर कोणताही व्यक्ती, कसल्याही व्यक्ती कोणत्याच गोष्टीत समाधान राहत नसेल तर तो व्यक्ती आयुष्यात काही देखील करू शकत नाही. लक्षात ठेवा, देवाने तुम्हाला जे काही दिले आहे त्यामध्ये समाधान राहा, कारण आयुष्यात तुम्हाला देवाने देतील तितक्या गोष्टी तुमच्यासाठी कमी आहेत, ते संपूर्ण तुमच्यासाठी कमी आहेत. त्यामुळे आहे त्यामध्ये समाधान राहा. लक्षात ठेवा, एकेकाळी झालं असं, एक बाळ जन्मा घेण्याच्या अगोदर देवाने त्याला एक प्रश्न विचारला, सांगितले, आता तुझा जन्म पृथ्वीवर होईल. हे ऐकून मुलगा रडायला लागला आणि त्याने विचारलं, तिथे माझी काळजी कोण घेणार? त्यावेळी देव म्हणाले, मी एक परी पाठवली आहे, ती तुझी खूप छान काळजी घेईल. बाळाने पुन्हा विचारलं, मला बोलायला कोणी शिकवणार? देव म्हणाले, तीच परी तुला बोलायला शिकवेल. बाळाने पुन्हा एक देवांकडे प्रश्न केला आणि तो प्रश्न विचारला, मी तुझी प्रार्थना कशी करणार?
देव म्हणाले, परी तुला शिकवेल. बाळाने विचारलं, मी त्या परीला ओळखायचं कसं? देव म्हणाला, ओळखायला वेळ नाही लागणार. पृथ्वीवर लोक त्याला आई म्हणतात. लक्षात ठेवा, देवाने तुमच्यापाशी आईला पाठवली आहे. ती तुमची पूर्णपणे काळजी घेत असते. म्हणून तुम्हाला आईचे आणि वडिलांचे मूल्य कधीच विसरायचे नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला देव म्हणतात, प्रत्यक्ष निस्वार्थ मनाने भक्ती कराल तर तुम्हाला आयुष्यात मी काही कमी पडू देणार नाही. लक्षात ठेवा, देवाने तर पहिलेच सांगून टाकले आहे, माझ्याकडे मागून मिळाला असतं तर भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला पीक कधीच कमी मी पडू दिलं नसतं. त्यासाठी माणसाने श्रमाने कष्ट करणे हेच कर्म आहे. पूर्णपणे श्रम लावा, कष्ट करा, भगवंत तुम्हाला मागचाल त्यापेक्षा निश्चितपणे जास्त देतील. बाळू मामा तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आयुष्यात ज्या गोष्टी सध्या हव्या आहेत, ज्या गोष्टीसाठी तुम्ही संघर्ष करीत आहात, त्या गोष्टी मी तुम्हाला निश्चितपणे आता देणार आहो. त्यासाठी तुम्हाला आता पूर्णपणे माझ्यावरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, सुखाचे दिवस तुमच्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसाल तर कदाचित आयुष्यभर तुम्हाला खरोखर वाट पाहावी लागेल आणि पाहत बसत बसत राहाल. पण आपण सुखी आहोत असं तुम्ही ठरवलं तर तुम्ही आयुष्यभर सुखी राहू शकाल. कोणी तुम्हाला वाईट म्हटलं तर फारच मनावर यापुढे घेऊ नये, कारण या जगात असा कोणीच नाही ज्याला सगळे चांगलं म्हणतात. लक्षात ठेवा, देवालाही नावं ठेवतात जेव्हा देव एखादी दुःख जीवनात आणत असतो. लक्षात ठेवा, देव दुःख तुमच्या जीवनात तेव्हाच आणतो जेव्हा तुम्हाला काहीतरी त्याला शिकवायचे असते. मनस्थिती जर तुम्ही बदलली नाही तर देव निश्चितपणे तुमची परिस्थिती बदलणार नाही. श्री संत सद्गुरू बाळू मामा. मित्रांनो, आजचा हा मामांचा संदेश दुर्लक्ष न करता तुम्हाला जितका वेळ मिळेल, जितका तुमच्याकडे वेळ आहे तितका तर वेळ आजचा हा मामांचा संदेश पूर्ण ऐकून जावा. लक्षात ठेवा, मामांची लीला अगम्य आहे. पूर्णपणे देवांची शक्ती ह्या जगात आहे. प्रत्येकाला मामांचे अनुभव आले आहेत. मामांची शक्ती इतकी आहे की तुमचे जीवन पूर्णपणे बदलू शकते. अपेक्षा नसलेल्या गोष्टी देखील तुम्हाला क्षणात मिळू शकतात. म्हणून देवांवर निस्वार्थ मनाने प्रेम करा, भक्ती करा. नक्कीच देव तुम्हाला पाहिजे त्यापेक्षा जास्त देतील. श्री संत सद्गुरू बाळूमामा.
दुःखी होऊ नकोस. दुःखी झाल्याने तुम्हाला काही होणार नाही. देव म्हणतो, दुःखी होऊ नको. यापुढे दुःखी होशील तर तुझे जीवन नक्की पूर्णपणे अजून वाईट होईल. त्यामुळे दुःखी होणे हा पर्याय नसतो. संघर्षाच्या वेळी संघर्ष करणे हा एक पर्याय असतो. दुःखी होऊन नशिबाला दोष देणे म्हणजे आयुष्यात काहीच न करणे, एका जागी हसत येऊन बसणे. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही एखादे प्रयत्न नवीन करीत असता त्यामध्ये तुम्हाला लगेच यश येईल असे अजिबात नाही. जर तुमची पायरी पहिलीच सोपी असेल किंवा चांगली असेल तर पुढल्या जड पायऱ्या आल्या तर तुम्हाला ते चढता येणार नाही, कारण पहिली पायरीच तुमची चांगली होती. पूर्णपणे तुमची पहिली पायरी तुम्हाला चढता येईल अशी होती, मग तुम्हाला त्या पुढील पायरी अजिबात चढता येणार नाही, कारण तुम्ही पूर्णपणे ती पायरीवर चलण्याचा अनुभव घेतलेला नसता. म्हणून यापुढे तुम्हाला प्रथम प्रयत्न करत असताना पूर्णपणे कष्ट करायचे आहेत. लक्षात ठेवा, यश तुम्हाला अगदी जवळ येऊन तुमच्या बसलेला आहे. फक्त तुम्हाला त्या यशाला ओळखायचं आहे. देव म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, आजचा हा माझा संदेश दुर्लक्ष न करता तुझा वेळ मला देऊन ऐकून तर बघ. लक्षात ठेवा, देव तुम्हाला म्हणतो, चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचे म्हटले तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणे का सोडायचे? दुःख आहे म्हणून जगणे का सोडायचे? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचे. आतून रुडतानाही दुसऱ्याला हसवायचे. झालाच जगणे म्हणत असतात. लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीला जगणे कळते तोच व्यक्ती आयुष्य पूर्णपणे जगून घेतो. मित्रांनो, आज देव तुम्हाला म्हणत आहेत, आयुष्यात काही शिका अगर न शिका, मात्र मी वाईट दिलेली वेळ त्यामधून अनुभव जरूर घ्या. जो व्यक्ती शिकतो तोच प्रगती करतो, इतर काही गोष्ट नाही. कदाचित तुम्हाला वाटत असेल की देव तुमच्या सोबत नाही, कदाचित तुम्हाला वाटत असेल की बाळू मामा तुमच्या सोबत नाही, तुम्हाला ते आशीर्वाद देत नाही, तर तुम्ही पूर्णपणे चुकीचे आहात. लक्षात ठेवा, देव नेहमी तुमच्या सोबत आहेत, तुम्हाला ते कधीही दुखवणार नाहीत. फक्त तुम्हाला देवांचे संकेत ओळखायला आले पाहिजे. जर तुम्हाला देखील देव सोबत असल्यानंतर कोणते संकेत देतात हे पाहायचे असेल, हे माहीत करून घ्यायचे असेल तर आपल्या ह्या पाठीमागचा खाल्ला व्हिडिओ जरूर पहा. धन्यवाद. मित्रांनो, देव तुम्हाला प्रत्यक्ष संकेत देत असतो. तुम्हाला देव कोणते ना कोणते संकेत देत असतो, ते कोणत्या तरी व्यक्तीला ओळखायला येतात. मात्र बऱ्याच व्यक्तींना, बऱ्याच मामांच्या भक्तांना ते ओळखायला येत नसते. त्यामुळे ते कसे ओळखायचे यापुढे तुम्हाला समजणार. त्यामुळे नक्कीच आपला या खालचा व्हिडिओ जरूर पहा. देव म्हणतात, बदलावं लागेल तुलाही तुझ्या आयुष्यात तुझ्या स्वप्नांसाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतील. तेच तेच करून काही नाही होणार आहे. विचार बदलावे लागतील. पूर्णपणे तुला रिस्क घ्यावी लागेल. जे नाही जमणार ते जमावं लागेल. मार्ग बदलावा लागेल. माणसांपासून थोडं वेगळं राहावं लागेल. एकटं तुला राहावं लागेल. एकट्यात राहायला शिक, तेव्हाच तू जे पाहिजे ते मिळवू शकशील. मित्रांनो, देवाने तुम्हाला आधीच सांगून टाकली आहे, तुम्हाला एखादी गोष्ट मिळवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला बराच वेळ गमवावा लागतो, बरीच मेहनत गमवावी लागते. लक्षात ठेवा, मेहनत आणि श्रम गमवणे म्हणजे ते पूर्णपणे वाया जाणे हे अजिबात नाही. कारण केलेल्या पूर्णपणे श्रमाचे, पूर्णपणे कष्टाचे देव तुम्हाला पूर्णपणे त्याचे फळ देत असतो. फक्त तुम्हाला त्यासाठी ठेवायला लागतो ते म्हणजे संघर्ष. तुम्हाला पुढच्या पानावर काहीतरी भारी लिहिला असेल या आशेवर मागची पानं झाकत जगणं म्हणजे आयुष्य. लक्षात ठेवा, आयुष्य म्हणाच्या पुस्तकात आत्ताचं पान पूर्णपणे वाईट आहे, पूर्णपणे अवघड आहे म्हटल्यानंतर पुढले पान अवघड येईल हे शक्य नाही, कारण प्रत्येक पान वेगळं असतं. देवाने तुमचं आयुष्य म्हणायचं पान वेगळं केलेलं आहे, वेगळं लिहिलेलं आहे. फक्त तुम्हाला ते पान ओळखायला आले पाहिजे. मित्रांनो, हे आयुष्य म्हणायचं पुस्तक पूर्णपणे कोरं सोडून जमणार नाही. यापुढे तुम्हाला पूर्णपणे आयुष्य म्हणायचं पुस्तक समजून घेऊन पूर्णपणे आयुष्य जगायचे आहे. बाळू मामा म्हणतात, तुम्ही लोकांसाठी काय केलं हे कदाचित त्यांच्या लक्षात राहणार नाही. तुम्ही काय बोललात हेही लक्षात राहणार नाही. तुम्ही कसे वागलात हेही लक्षात राहणार नाही. मात्र माझ्या नक्की लक्षात आहे की कोण कशा प्रकारे ह्या जीवनात वागत आहे, कशा प्रकारे कर्म करीत आहे, हे प्रत्यक्ष मला ठाऊक आहे. त्यामुळे चिंता करणं सोडा, मी तुमच्या आसपास आहे. फक्त तुम्हाला मला ओळखायला आले पाहिजे. मी कोठे आहे हा प्रश्न यापुढे विचारू नका. देव म्हणतो, चालत पाय थकायला नको म्हणून डोकं पूर्णपणे चालवत राहा. जो व्यक्ती पूर्णपणे पाय थकू नये यासाठी डोकं चालवतो तोच व्यक्ती खरा माणूस असतो, तोच खरा यशस्वी असतो. लक्षात ठेवा, तुम्हाला एकच एक गोष्ट धरून बसायची नाही. भूतकाळात घडलेला विचार वर्तमानात करून तुम्हाला वर्तमानही खराब करायचा नाही. वर्तमान खराब म्हणल्यानंतर भविष्य खराब, भविष्य खराब म्हणल्यावर आयुष्य खराब. म्हणून तुम्हाला प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जीवन जगायचं आहे. कठीण असतं तुम्हाला पूर्णपणे तुमचे जीवनाचे क्षेत्र निवडणं कठीण असतं भरपूर, मलाही ठाऊक आहे. देव म्हणतो, पूर्णपणे ठाऊक आहे तुला, पूर्णपणे क्षेत्र निवडणे तुझे कठीण आहे. जोडीदार देखील तुझं निवडणं कठीण असतं. वाईट काळात खंबीर राहणं देखील कठीण असतं. निर्णय घेणे कठीण आणि रिस्क घेणं कठीण असतं आणि हे कधी संपणार नाही आहे. तुम्हाला कुठून सुरुवात करायची आहे ते ठरवा, कारण गोष्टी अजून कठीण होत जात आहेत. पुन्हा तुम्हाला पूर्णपणे देव साथ देणार आहेत. फक्त यापुढे तुम्हाला बघायचे आहे की रस्ता तुमचा खरा कोणता आहे, तुमच्या देवानी कोणती खरी कला दिलेली आहे हे तुम्हाला ओळखायचे आहे. निश्चितपणे देव तुम्हाला यशाच्या शिखरावर नक्की नेऊन ठेवतील. मित्रांनो, दुःखाने एक छान गोष्ट प्रत्येकाला शिकवली आहे की जीवनाचा रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं, हे मात्र नक्कीच. दूरचं पाहणं आलं नाही म्हणून मागे रस्त्यावरून वळून परत त्याच वाटेने चलायचं नसतं. तुम्हाला एक एक पाऊल टाकत पुढे जायचं असतं. रस्ता आपोआप तुमचा मोकळा होत जाईल. प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला शिकायचे असते. देवाने तुम्हाला अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्यामधून तुम्हाला भरपूर काही शिकायचे असते. लक्षात ठेवा, आयुष्यात जिंकलं तर असे जिंका की जणू तुम्हाला जिंकायची सवय आहे आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरला आहात. मात्र हारला म्हणून रडू नका, जिंकला म्हणून गर्व करू नका. आयुष्य आहे, ही वेळ तुमची चांगली आहे, दुसऱ्याची देखील चांगली येऊ शकते, तुमची वाईट येऊ शकते. यामध्ये तुम्हाला सुख आणि दुःख येणार आहेत. केव्हा तुमच्याकडे सुख राहील, केव्हा दुःख राहील. खचू नका, झिजू नका, नामस्मरण करीत राहा. काही झाली तरी तुम्हाला यशाचा मार्ग सोडायचे नाही. त्यामुळे यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवले, पाय ओढली, यावरून थट्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काही हो, चांगल्या कामात निर्लज्ज व्हा. मान सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठणे लक्षात ठेवा. ज्या प्रकारे शेंडी तुटो वा पारिंबी, ध्येय पूर्णपणे गाठायचे असते. तुम्हाला ध्येयाचा रस्ता कधीही सोडायचा नाही. मार्ग तुम्हाला बदलायचा, मात्र ध्येयाचा रस्ता सोडायचा नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामा. मित्रांनो, जर आजचा हा संदेश तुम्ही इतका वेळ ऐकला असाल तर नक्की कमेंटमध्ये म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा, मी तुमच्यासाठी माझा किमतीचा वेळ इतका दिलेला आहे. मित्रांनो, श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगितलेली आहे. ती गोष्ट म्हणजे श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावंच लागेल. म्हणून कर्म करा, देव तुम्हाला न मागायच्या आधी सर्व गोष्टी देऊन टाकतील. कर्म चांगले असतील तर तुम्हाला आयुष्यात कोणीही यशापर्यंत जाण्यापासून रोखणार नाही. कर्म करा, आयुष्यात तेच तुमच्या सोबत आहे, लक्षात ठेवा. देव म्हणतो, माझ्या प्रिय बाळा, तुला आयुष्यात हे दुचाकी चालवण्यासारखे आहे. तोल सांभाळण्यासाठी पुढे जात राहावे लागेल, लक्षात ठेव. जर तू एकदमच मध्ये थांबला तर निश्चितपणे पडणार. म्हणून तुला तोल सांभाळण्यासाठी पुढे जात राहायचे आहे. तुझा तोल ढासळू नये, तू पूर्णपणे थकू नये, यासाठी तुला आयुष्यात पूर्णपणे प्रत्येक गोष्टीत शिरावं लागेल. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन तुला आयुष्य जगावं लागेल. जर तू पूर्णपणे एकाच गोष्टीमध्ये मंद राहशील तर तुला बोर नक्की होईल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुला एखाद्या क्षेत्रात काम करायला आवडत असेल, तुझे ते स्वप्न असेल, त्यात यश मिळवायचे, तर निश्चितपणे तू त्यामध्ये प्रयत्न कर. तू निश्चितपणे त्यामध्ये दिवस ना रात्र प्रयत्न कर, तुला निश्चितपणे एक ना एक दिवस यश मिळून जाईल. कारण यश मिळवण्यासाठी, यश तुझ्यापर्यंत येण्यासाठी काही त्याला वेळ लागतो, काही त्याचा वेळ असतो. म्हणून तुला त्या वेळेची वाट पाहायची आहे. लक्षात ठेवा, कधीही प्रत्येक वेळी कधीही तुम्हाला दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका, कारण इथे प्रत्येकजण मतलबी झालेला आहे. अगरबत्ती देवासाठी हवी असते म्हणून विकत आणतात, पण सुगंध प्रत्येक व्यक्तीच्या आनंदाचा आवडता आनंद आणत असतात. लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्ती स्वार्थी आहे. तुमचा आनंद आणि दुःख सुख प्रत्येक वेळी प्रत्येक व्यक्तीला वाटू नका. लक्षात ठेवा, तुम्ही जर तुमची जखम दुसऱ्यांना दाखवाल तर प्रत्येकाच्या घरी मीठ आहे, मात्र औषध नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवून प्रत्येक काम करायचे आहे. मित्रांनो, देव म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला एकही गोष्टीची मी कमतरता भासू देणार नाही. तू जेव्हा अडचणीवर मात करशील तेव्हा सामर्थ्य फक्त तुझेच असते. इतरांकडे केवळ सल्लेच असतात. त्या सल्ल्यांचा उपयोग तुला करता आले पाहिजे. लक्षात ठेवा, जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला न पटासारखे सल्ले देत असेल तर त्या व्यक्तीला बोलणं सोडून द्या. ती सल्ला देत असेल तर उगं ह म्हणा, मात्र काम तुमच्या मनावरचं करा. कारण बाळू मामांनी तुम्हाला जी जीवन दिले आहे, जी तुम्हाला बुद्धी दिली आहे, जी विचार करायची क्षमता दिली आहे, ते नक्की त्या व्यक्तीमध्ये नाही का आणि तुम्ही त्या व्यक्तीहून नवीन आहात, वेगळं आहात, म्हणून तुमच्या मनाला पटतं त्या गोष्टी करायला मागे सरू नका. देव म्हणतो, भूमितीचं पुस्तक सापडलं ते सहज चाललं, त्रिकोण सापडला, सगळे कोण सापडले पण दृष्टिकोन सापडला नाही. मग आठवलं तो भूमितीत नसतो, भूमिकेत असतो. त्याच प्रमाणे घरात अडकून पडलो आहोत की घरात सुरक्षित आहोत, दृष्टिकोन महत्त्वाचा. दृष्टिकोन तुमचा चांगला असेल तर नक्की आयुष्य चांगलं राहील. दृष्टिकोन खराब असेल प्रत्येक गोष्टी तर आयुष्य नक्की तुम्हाला पूर्णपणे खराब होईल. म्हणून दृष्टिकोन चांगला ठेवा. कुठंतरी कर्माची भीती तुम्हाला आहे म्हणून तर गंगेवर गर्दी आहे. पाप विचारांत नाही, गंगा शरीर शुद्ध करते, विचार नाही. लक्षात ठेवा, एकदा गंगेला विचारण्यात आले, सर्व पाप तुझ्यात दिवत असतात, सर्व व्यक्ती तुझ्यात सर्व पाप दिवत असतात, तू त्या पापेचं करते काय? त्यावेळी गंगेनं खूप छान उत्तर दिलं. ते उत्तर ऐकून एक व्यक्ती पूर्णपणे आश्चर्यचकित झाला. गंगेने ते कोणतं उत्तर दिलं आज आपण पाहणार आहोत. म्हणून आज आपण पूर्णपणे ते पाहणार आहोत. त्यासाठी आजचा हा आपला संदेश दुर्लक्ष करू नका. झाली असं, एक व्यक्ती गंगेपाशी गेला. गंगेपाशी गेल्यानंतर त्याने गंगेला एक प्रश्न विचारला. तो प्रश्न म्हणजे त्याने विचारला, गंगेला म्हणाला, गंगे तू सर्व पापांचं करते काय? सर्व पाप तुझ्यामध्ये धुले घेत जातात, त्या पापांचं तू करते काय? त्यावेळी गंगा म्हणाली, मी ते सर्व पाप समुद्राला देते. समुद्राला विचारण्यात आले, तू त्या पापाचं करतो काय? त्यानंतर समुद्राने म्हणाले, मी ते ढगाला देतो. ढगाला विचारण्यात आले, तू काय करतो? तर ते ढगाने म्हटले, मी पाण्याच्या स्वरूपात तेच तुमच्या घरावर टाकत असतो, तुम्हाला देत असतो. लक्षात ठेवा, जसे तुमचे कर्म असणार तसे जीवन असणार. तुम्ही केलेले वाईट कर्म केव्हाही तुमचे पुसून जाणार नाही. तुम्हाला चांगली कर्म करण्यासाठी देवाने संधी दिलेली आहे. म्हणून तुम्हाला पूर्णपणे जगात पूर्णपणे कष्ट करायचं आहे. लक्षात ठेवा, आयुष्यात इतकंच पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की दुसऱ्यांना दुखवाल. देव म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला दुखवणारा देव नाही. मी तुझा मामा तुला प्रत्यक्ष आयुष्यात कोणत्या ना गोष्टी सांगण्याकरिता तुझ्यासमोर संदेशाद्वारे येत असतो. म्हणून तुला या संदेशाला ऐकून सोडून द्यायचे नाही, तर यामधील पूर्णपणे माझे विचार जीवनात वापरायचे आहे. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. श्री संत सद्गुरू बाळू मामा प्रसन्न.
श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणतात, तू कितीही मोठ्या अडचणीत सापड, फक्त मला मनापासून एकदा हाक मार, मी तुझ्या पाठीशी उभा राहील. मी येणार नाही असं कधीच होणार नाही. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात बाळूमामांची तुम्हाला गरज असेल तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावून येतील. हे परब्रह्म ही घाबरते तुमच्या या मामांच्या शक्तीला. अशी आहे मामांची लीला, तुम्हाला नक्की कळेल, अनुभवाला येईल तुम्हाला देखील बाळू मामांची शक्ती. म्हणून कर्म चांगले करत चला आणि निस्वार्थ मनाने भक्ती करा. यशापासून तुम्ही दूर नाही आहात, यश तुमच्या जवळ आहे, तुमचे सुख तुमच्या जवळ आहे, ते तुम्हाला ओळखायला आले पाहिजे. देव म्हणतो, ध्येय साध्य करणे कठीण, कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य हे काहीच नाही. तोच आत्मविश्वास तुला तुझ्यावरती असला पाहिजे. आत्मविश्वास नसेल तर आयुष्यात काही देखील झाले तरी आयुष्यात पुढे जाणार नाही, लक्षात ठेवा. मामा म्हणतात, तुझी इच्छा पूर्ण होणारच, यापुढे असा विश्वास ठेव. कारण पूर्णपणे आता सर्व काही निशंक बाळू मामांवर सोपव. तुझ्या विश्वासयुक्त कर्म केले असता तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होते. म्हणजे जर तुम्ही पूर्णपणे चांगले कर्म केला असाल तर निश्चितपणे तुम्ही सर्व आता बाळू मामांवर शंकवा, पूर्णपणे बाळू मामांवर सोडा, कारण ते तुमची नक्कीच पूर्णपणे इच्छा पूर्ण करतील. लक्षात ठेवा, आयुष्यात नेहमी उपवास हा नेहमीच अन्नाचा का करावा, कधी कधी विचारांचा करावा, कधीतरी उपवास हा अहंकाराचा करावा, कधी कधी उपवास मीपणाचाही करावा. बाळूमामांची सेवेचा दुष्काळ संपूर्ण श्री संत सद्गुरू बाळूमामा चरण कधीही न सोडण्याचा संकल्प करावा. देव देखील मेहनत करतील, पूर्णपणे तुम्हाला रस्ता सापडून देतील. यशाला कसे गाठायचे, यशापर्यंत कसे जायचे, फक्त त्यासाठी तुम्हाला निस्वार्थ मनाने भक्ती करायची आहे. विश्वास ठेवा, तुम्ही जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतात तेव्हा तुमच्यासाठी सुद्धा कुठेतरी चांगलं काही घडत असतं, इतकंच की ते तुम्हाला दिसत नसतं. लक्षात ठेवा, बेहू नका, तुमच्या पाठीशी मी उभा आहे असं म्हणणारे श्री संत सद्गुरू बाळूमामा तुम्हाला कधीच आयुष्यात काही कमी पडू देणार नाहीत. फक्त तुम्हाला त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, बाळूमामा प्रत्येक भक्ताच्या सोबत असतात. फक्त ठेवायचा असतो तुम्हाला तो म्हणजे विश्वास. आणि जर तुम्ही तो ठेवणार नाही तर तुम्ही आयुष्यात काही देखील करू शकणार नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामा. मित्रांनो, आजचा हा मामांचा संदेश दुर्लक्ष न करता पूर्ण ऐकाल तर तुमच्या आयुष्यात जे अडचणी येत आहेत, जे दुःख येत आहेत, ते सर्व दुःख अडचणी स्वतः बाळूमामा पूर्णपणे नष्ट करतील. देव म्हणतो, तुम्ही कोणत्या भयानक संकटातून जात आहात, तो तुमच्या आत झाकलेल्या सर्व जखमा पाहत आहे. तुमच्या आयुष्यात किती तुम्हाला जखमा होत आहेत तो सर्व काही पाहत आहे. त्याची इच्छा आहे की तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी, तुमच्या स्वतःच्या अस्तित्वासाठी लढायला हवं. त्यानंतर तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखाच्या परीक्षा संपतील. तुम्हाला तोपर्यंत लढायला हवं. मी तुम्हाला नक्की लढत असताना बळ देईल, मात्र लढावं तुम्हाला लागेल, कारण आयुष्यात तुम्ही स्वतः लढणार नाही तर आयुष्य जगणं समजणार नाही. म्हणून तुम्ही लढा, मी तुमच्या भक्कमपणे पाठीशी आहे. आयुष्य तुमच्यासोबत चालेल, तू फक्त थांबू नकोस. कोठेही राहा, ओझं म्हणून नव्हे तर माणसाची गरज म्हणून जग. जो तुमच्यावर प्रेम करतो त्याच्याकडून तुमची कदर केली जाते. तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता त्याच्याकडून नाही. लक्षात असू द्या, जे तुम्हाला मिळाले नाही ते तुमच्यासाठी पूर्णपणे चांगले नव्हते. जे काही तुमच्या जवळ आहे ते चांगले आहे. जे पुढे तुम्हाला मिळेल ते सर्वोत्कृष्ट असेल. उद्याचा दिवस अजून पाहिलाच नाही, मग आजचा दिवस का वाया घालवायचा? प्रयत्न करीत राहा, मामांचे नामस्मरण करीत राहा. देव नक्की तुमच्या सोबत आहे. उद्याचा दिवस तुमचा चांगलाच येईल ही तुमच्या मनात आशा असू द्या, कारण निस्वार्थ मनाने भक्ती करत आहात, कर्म चांगले ठेवत असा आहात तर बेहू नका, देव तुमच्या पाठीशी आहेत. बोला श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.